Samvidhan Sutra News, सत्य न्याय हीच आमची शक्ती. बदलापूर येथे चिमुरडीवर झालेल्या लैंगिक अत्याचारा प्रकरणी ठाणेदार असोसिएशन तर्फे जाहीर निषेध नोंदवला आहे. ठाणे बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट सलील बुटाला यांची पोलीस प्रशासनाला मदतीचा हात, आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा करण्याची मागणी.
नवीन कायद्याप्रमाणे बी एन एस म्हणजे भारतीय न्याय संहिता पासष्ट दोन याप्रमाणे नराधम अक्षय शिंदे याच्यावरती गुन्हा नोंदवलेला आहे. म्हणजेच जुना I P C तीनशे शहात्तर ए बी याप्रमाणे गुन्हा नोंदवलेला आहे. तेव्हा अशा प्रकारच्या नवीन कायद्याचे बाबतीत जर पोलिसांना कुठल्याही प्रकारची मदत लागली तर आम्ही संघटनेतर्फे त्यांना नेहमीच मदतीचा हात पुढे करू, किंबहुना आम्ही स्वतः तिथे येऊन पोलिसांना मदत करू. पण जेणेकरून ह्या नराधमाला, अशा प्रकारच्या गुन्हे करणाऱ्यांना जास्तीत जास्त शिक्षा मिळावी यासाठी आमचे आम्ही नेहमीच प्रयत्नशील राहू आणि अशा प्रकारचे गुन्हे समाजात पुन्हा होणार नाहीत याची खबरदारी आपण आपल्या सर्वांची आहे. आणि त्यामुळे शाळांनी अशा प्रकारचे सीसीटीव्ही कॅमेरे, सुरक्षा, महिला कर्मचारी या प्रकारे या प्रमा या प्रकारे त्यांनी सुविधा दिल्यात की नाहीत याचा पडताळा घेऊन त्या शाळेंना तशा.
शहरातील ताज्या घडामोडींसाठी संविधान सूत्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.